मीन रास. मीन राशीच्या युवा जातकांसाठी हा आठवडा संमिश्र स्वरूपाचा असणार असून विवाहित लोकांच्या जीवनात काही समस्या येऊ शकतात, त्यामुळे जोडीदार त्रस्त होण्याची शक्यता आहे. खर्च नियंत्रणात राहिल्यामुळे आर्थिक बाबतीत ह्या आठवड्यात तुम्ही आघाडी माराल. वरिष्ठ नागरिकांना आठवडा शांततापूर्ण असणार असून आरोग्याची काळजी घ्या आणि सर्व तपासण्या नियमितपणे करा. प्रवाशांसाठी आठवडा संमिश्र स्वरूपाचा असणार आहे. गुंतवणूकदारांसाठी आठवडा लाभदायक असणार असून व्यापाऱ्यांना चांगला लाभ मिळणार आहे. व्यवसायात नवीन संधी प्राप्त होतील. मीन राशीच्या जातकांना ह्या मीन राशीच्या शिक्षकांना हा आठवडा चांगले परिणाम घेऊन येणार आहे. पदोन्नतीबरोबरच प्रवासाची संधी देखील मिळू शकते, तेव्हा त्याचा योग्य तो लाभ घ्या. लेखक आणि कलाकारांसाठी हा आठवडा संमिश्र असणार असून तुमच्या कामाची सर्वत्र प्रशंसा होईल. आरोग्य सेवकांना हा आठवडा व्यस्त स्वरूपाचा असणार आहे. शेतकऱ्यांसाठी हा आठवडा आरामदायी असणार आहे. तंत्रज्ञान क्षेत्रात काम करण्यासाठी हा आठवडा नवीन गोष्टी शिकण्यासाठी उत्तम राहणार आहे, तेव्हा त्याचा योग्य तो लाभ घ्या. कायदा आणि न्यायपालिका क्षेत्रात काम करणाऱ्या मीन राशीच्या जातकांना हा आठवडा सामान्यच राहणार आहे. शोधक व वैज्ञानिक क्षेत्रात काम करण्यासाठी हा आठवडा चांगला असणार असून सामाजिक कार्यक्षेत्रात काम करण्यासाठी हा आठवडा तुम्ही दुसऱ्यांना सर्वतोपरी मदत कराल. विद्यार्थ्यांसाठी आठवडा चांगला असून तुम्हाला अभ्यासात त्याचे चांगले सुपरिणाम मिळणार आहेत. आरोग्यदृष्ट्या एकंदरच मीन राशीच्या जातकांनी या आठवड्यात आपल्या आरोग्याची योग्य ती काळजी घ्या. ध्यान, योगा व प्राणायाम ह्याची कास सोडू नका. डॉक्टरी इलाजावर विश्वास ठेवा आणि ज्या ज्या वेळेला त्यांचा सल्ला घेण्याची गरज असेल त्या त्यावेळी त्यांचा सल्ला घेण्यामध्ये कुठल्याही प्रकारची दिरंगाई करू नका. मीन राशीसाठी आठवड्याचे शुभ अंक आहेत दोन व पाच. शुभ रंग आहे पिवळा आणि गुलाबी. शुभ वार आहेत सोमवार व गुरुवार. शुभ दिनांक आहेत एकोणतीस जुलै व तीस जुलै. व मीन राशीच्या जातकांना ह्या आठवड्याचा उपाय, गरजूंना अन्नदान करा आणि विष्णू मंदिरात जाऊन येत्या बुधवारी विष्णूचे दर्शन घ्या.